खाऊन बघ, खायच्या आधीच नाही नाही म्हणून नावं नाही ठेवू कधी अन्नाला.
बीट पुऱ्या चालू आहे.
हा.
हे बीट शिजवलं काय तू? उकडलं?
उकडलं, मिक्सरला दळलं, त्याच्यामध्ये
उकळलं, मिक्सरला दळलं, अजून पण त्याच्यामध्ये लाटलं, त्याच्यामध्ये तीळ टाकले,
हिरवी मिरची हिरवी मिरची आलं लसूण टाकलं,
तीळ टाकले.
हम्म.
वाटून घेतलं, पिठात मळलं, त्याच्यामध्ये मीठ, तीळ, ओवा आणि जिरे टाकले.
मला हे नको, मला एकच पाहिजे.
आणि अशा बीट पुऱ्या
दोन खायचे.
एक आई एकच दे.
झाल्या.
सॉस घे, दोन नको घेऊ.
चला, हिने केलंय आता टेस्ट पण प्रथमच पाहणार आहोत.
सॉस घे.
मी कधी करायचं धैर्य धैर्य घेत नाही, कारण घरात कुणी काका नाका खातील का नाही ही भीती राहते. पौष्टिक मिळावं म्हणून करते आणि पोरं खातात आता आवडीने, त्यांना लागली सवय है की नाही. काय कुठं होते?
घरी बोलवलं होतं
हा ते बोरं घेतले तुला, ते दा ते व्हिडिओ कॉल आला होता तुझ्या बाबांचा.
आता
टोकरी भरून बोरा येऊ राहिले तुला.
आता
आणि आता काय, आता बंद केला त्यांनी.
बघू मी कोणती.
एवढे पाय गेले बापरे, वर चढून चढून माझे तर पाय गेले बाई पूर्ण.
हे बघ दादा सचिन. हे ना पोरांचा खेळ.
खेळत होते मी जाणार होते व्हिडिओ कॉल करायला, हे व्हिडिओ करायला.
दे
सोनूचं लॅपटॉपवर ऑफिसचं काम चालू आहे, शाळेचं काम चालू आहे, सोनूचं काम चालू आहे लॅपटॉपवर,
फक्त मला गेम घेऊन दे, गेम घेऊन दे, गेम घेऊन दे ना मला, गेम खेळायची आहे.
सोनूचं लॅपटॉपवर काम चालू आहे. आम्ही गेलो शंकर महाराजांच्या समाधीच्या तिथं. अक्काने पुस्तक घेतलेलं आहे आणि ती त्याचं वा वाचन करते.
आता मला गेम बघायची माइनक्राफ्ट ची
काका बसले आणि आज आहे रविवार.
दाखव ना. मला काहीतरी घेऊन दे.
चला आता आम्ही चाललो आहोत मॉलमध्ये, पण व्हिडिओ काढून देतात का नाही हा प्रश्न आहे, कारण प्रत्येक मॉलचं वेगळं असतं ना.
त्यांचा पक्षी कसा ओरडतो बघ.
तर आम्हाला मटण आणायचं आहे आणि अजून दोन चार आयटम घ्यायचे.
त्यांचा पक्षी, त्यांचा पक्षी.
चला
हे दीदी, नॉनव्हेजचा वास आलाय अभंगाच्या घरून.
नॉनव्हेज.
थांब ना, तू मला हे पण नाही करून दिला. अरे चार पण हे बंद कर ना आधी.
चार नाही ती
<laughs> पटकन बटन दाबलं, मला शिकायचं होतं ना.
स्वेटर घालायचं ना.
मी चढतो का?
सिक्स कुठं गेलं? सिक्स आणि पी काय. चला आलं.
काका नाही आले ना? काका म्हणे.
चला आता मॉल म्हणजे आम्ही काल कपडे खरेदी आपण गेलो होतो ना रोपं आणायला, त्या साईडला जायचं आहे.
आई आई
डोक्याला बेल्ट घ्यायचे म्हणून आता ही पहिल्यांदा जाऊ राहिली दुकानात.
आहे ना, आता काल तर वापरायला काढला, नंतर घेईल.
आई मला
चला आता आम्ही मॉलकडं प्रस्थान करत आहोत.
उठायचं उठा बंद करणं, उठायचं.
तर तुम्हाला पण ते महिला घेऊन यायचं काढून देतील ना सगळं. इथं या वाडाला आम्ही पूजेला येतो, वटपौर्णिमेच्या पूजेला.
हा का?
इथं दोन तीन वटाचे झाड आहे.
हा ना, हा हा मॉल का काल बाई?
स्मार्ट. आणि इथंच आता डी मार्ट होत समोरच.
हा का? पण आता हे व्हिडिओ काढून देता का नाही काय माहिती.
इथं जावेद हबीबचं सलून.
हा का?
तो हिरो हिरोईनचे मोठे मोठे लोक.
कोण कोणाचे हेअरस्टाईल?
चल ना, तुला यायचं नाही का?
होय चल की,
जा तुम्ही नाही, एकटा बाहेर घेऊ नको, चल लवकर.
उचलून नेईल कोणी. पुन्हा आलो आम्ही श्रग घ्यायला. आता मॉलमधून घेतला आम्ही आणि चाललो आहोत, इकडं आलेलो आहोत.
तिला घेऊन जाऊ दुसऱ्या शाळेत. अभी वो देखो, धूप में खड़ा बच्चा आपका.
भाभी इसको भी धूप में खड़ा कर दे.
चला म्हटलं एखादा असावा म्हणून घ्यायचं चालू होतं, पण कलर काही नव्हते त्यात बरं का.
काय भेटणार, काहीच नाही भेटणार.
काळा नको,
तो दुसरा कलर आहे. एक दोन तीन कलर. दाट काळाही चालते नंतर
असं स्वेटर आहे माझ्याकडं तर काय श्रग.
निळा कलर नाही का? नेव्ही ब्लू.
ब्लू होता पण आता नाही. आता दोन तीन दिवसांना येणार.
एवढं दोनच.
आता हा घ्यायचा चालू आहे श्रग काळ्या कलरचा.
याला बस नव्हती ना शौर्याला.
असं तर स्वेटर आहे माझ्याकडं, मग म्हटलं नको हा.
पाणी प्यायला बाई, असं लोळत होता का घरचं असल्यासारखं फॅन बिन लावून.
तर त्यांच्याकडं हा एक कलर होता, हा एक कलर होता,
बस उन्हाळ्याच्या दिवसात किती तापायचं दुकान. <laughs>
पण हा कलर नाही आहे, नेव्ही ब्लू. हे हा किती भारी दिसतो ना याच्यात, पण
हम्म
हा मस्त.
हा नाही वाटत असा आहे की नाही.
तो निळा कलर आहे, हा काळा कलर आहे.
हा हे काळा आणि ते निळा. फरक एवढाच आहे, दुसरा काहीच फरक नाही.
मग बस एवढंच होते का तुमच्याकडं?
आज का दिवस एवढे,
हा
सं- कमी संपले.
आज का दिवस एवढे. अजून आहे,
चला मग करा.
कोणतं
अजून आहे.
हे पहा, हे घेतलं श्रग. बरं आहे ते गाऊनवर घालायला म्हणून, पण कलर नाही आहे म्हणून नाही आवडलं. हे कालच आलो होतो आम्ही, हं?
चांगलं दिसतंय पण.
कालच आलो होतो आम्ही. चला आता
बघा भांडे ठेवायला तेव्हाच तो वाढवावं लागल, म्हणजे रॅक कायमची काढून टाकायची आणि त्या ट्रॉल्यांमध्ये भांडे ठेवायचे. मग ते सगळे
मॉलमधून सामान घेतलं काही आणि त्यानंतर श्रग घेतला कपड्याच्या दुकानात आणि आता आम्ही चाललो भांड्याच्या दुकानात. काय घ्यायचं कुलूप ना? काय घ्यायचंय बया? लय ऊन लागू राहिले आणि <laughs> काळ आहे पण ऊन लागत आहे. आपल्याला जे घ्यायचं होतं ते आपण घेतलं, पण आता यांना कुलूप घ्यायचंय, पण हे नक्की कुलूपच घेणार आहे का?
ये दो दो- दोनों भी दिखाओ, जो पसंद आएगा ले लेंगे. नाही, भाजी फळं भाज्या ठेवायला
चपात्या काढ बरोबर.
हवेशीर जाळीच आहे ते बास्केट.
मला वाटलं पोळ्या ठेवायला बारी ना.
हो, या या या.
काय घेऊ राहिली?
माझी ही एक अशी आहे आणि एक अशी आहे. एक मी ही दिव्याखाली घेतली आहे आणि ही प्रसादाच्या वाटेवर झाकायला घेतली आहे.
पितळी का ते?
हम्म.
तुम्ही काय घ्यायला आले? प- कुलूप घ्यायला आले आणि भलतंच घेत बसले.
कुलूप नाही त्यांच्याकडं.
मग आता त्याच्या बदल्यात हे घेऊन राहिले का?
आहे कुलूप, पण त्यांच्याकडं छोट आहे.
छोटे.
शाम को भी नहीं, एक बात बोलूं क्या, चार बजे के अंदर ही ला के देंगे आप.
मग आता हे घेऊन राहिले का तुम्ही?
ये कितने का है?
कुलूप छोटं आहे म्हणून त्यांनी रद्द केलं, पण जे पैसे होते त्यांना ते खर्चच करायचे होते, म्हणून दुसरी वस्तू घ्यायचं त्यांचं चाललं होतं.
दोनों मिला के सत्तर को दे दो.
सत्तर
पन्नासला ही, वीसला ही.
घेतलं का?
भैया, त्या सेटमध्ये ना पाण्याच्या याच्यावर झाकण भेटतं, पण प्रसादाच्या वाटीवर झाकण भेटत नाही.
न भेटत नाही.
हा.
हा, बरोबर आहे.
आम्हाला हे खरेदी करता करता जवळजवळ अकरा बारासुद्धा वाजून गेले होते आणि घरी जाऊन अजून स्वयंपाक पण बनवायचा होता. तर यांची चालू होती ही वस्तू खरेदी, पण आता त्या किमतीत भेटलं तर ठीक, नाही तर एकशे दहाचे दोन.
नव्वद, दहा रुपये द्या अजून.
मग काय? हां, एकशे दहा आला मग. आता वैष्णवीची चांगलीच ओळख आहे.
वीस रुपये देतो ना.
अक्काने जो कुकर घेतला होता ना स्टीलचा, तो इथूनच घेतला होता.
तो मालक नाही एवढं हे करत, हे हाताखालचे लय घासाघिस करत. तुम्हाला आठवतं का तो दुसरा बाई आहे?
हे हे बघ, हे टारल्या अशा घ्यायच्या ना तुला मग.
नेणार कसं तुम्ही? काका पाहिलं तरी आरडत बसतील.
तुला हे बघ किती छान आहे अशा प्लास्टिकच्या घेण्याऐवजी.
मला नको, माझ्याकडे दोन प्लास्टिकचे. ही पण शेगडी आहे का?
हा,
आणि ते कसं करायचं पण?
इथं खाली पेटवायच्या. मग इथं हवा पण आहे ना जायला. हे बघ, हे किती इकडून, हे बघ, हे बघ असं.
मग चुली सारखंच ना. हा,
मग इथून हे इथून पेटलं जातं.
हे नाही माहिती माहिती, पण ती मधली नाही दाखवली का?
हे पाय ही चूल.
तशी होती माझ्या पप्पांकडं. ते मोठ्या स्वयंपाकाचं आहे.
हा, चला अक्काची वस्तू झाली, कुलूप नाही तर निदान ह्या ताटल्या. आणि त्यानंतर आहे ना खूप उशीर झाला होता, जवळजवळ मला असं वाटलं एक वाजलेला असेल. आणि मग आम्ही आलो पाववडा म्हणजे वडापाव घ्यायला. तर म्हटलं कसं आहे, अजून स्वयंपाकाला उशीर आहे, पोरं भुकेलेली झाली असतील, म्हणून वडापाव घ्यायचं ठरवलं. आणि तसं या दुकानात सर्व काही मिळतं. तो ढोकळा आहे ढोकळा. इथं साबुदाणे वडे, नामकं नमकं सगळं भेटत आहे. भजे, पोहे.
समोसे पण पाठवले का समोसे?
आपल्याला नाही घ्यायचं समोसे, आपल्याला वडापाव घ्यायचा.
कोणाला समोसे घ्यायचे?
आता आम्ही ऑर्डर दिली होती ते तळेपर्यंत आम्हाला उभंच राहावं लागलं. पाव नको, वड्याबरोबर काल पाव, नुसते वडे घ्यायचे.
चालतंय चालतंय, सहज केलं ना. बर बर बर. सोनी ताई लय फिरायला.
येस, आम्ही लय वेळ लागला ना.
नवीन घेतला.
अरे भाऊ,
बाबा
नवीन
लय वेळ लागला ना.
कुठे गेले?
कसं दिसतं रे सरक?
हे तू घेतलं?
हा, गाऊनवर असं घालता येतं मग
तुला कसं काय कळलं काय घेतलं?
डिश आणलाय वडापाव.
प्रत्येक वेळेस ओढणी आत्ता.
आत्ता घेतलं?
हा,
वडापाव कर वडापाव.
मग तसं हे
बाजूला शौर्य.
पण कुठे गेली कधी?
काय घेतलं?
आ, आ!
काय?
आणलं ना खायला
मला बाळा.
आई, आईला एक सामान घ्यायचे.
आणलं. अजून आता स्वयंपाकाला टाईम आहे म्हटलं.
अरे आपले, अरे तो माझ्या सामानाला हात लावून तुला असं मग चालत नाही, नंतर घेतो.
या इथं बस. अरे घे त्याच्यात एक साईडला.
चला मग आम्ही काय आणलं होतं हे वेपर्स.
सोनू दादा दे. सोनू ताट करा तुमचं.
सोनू ये घे.
तिखट नाही आहे ना?
आहे माझ्याकडं.
अरे ते
वडापाव आणलाय.
तिखट नाही आहे ना?
अजून टाइम लागेल, इकडून घे पटकन. हं.
मिरच्या वगैरे काय असं लागेल का घ्यायचं?
चटणी पण आहे का?
हा या खाली. असं कसं देऊ तुम्हाला आता?
चटणी लागते.
चटणी घे तिथून.
मग आपण बसत नाही.
खाली या ना, खाली या. बस कर टाकते.
हातातच खातो. सोनू बस ना आता, किती वेळ सोनू बस ना. मामा येईपर्यंत थांबलाय.
कोणी बसतं घेतले?
काका बसले जेवायला, पोरं बसले, वैष्णवी वाढून देते.
काका भाजी घ्या.
आणि आज जेवणामध्ये काय आहे तर भाकरी पण आहे आणि चपाती पण आहे.
हा भाकरी देऊ का? हा
ज्याला चपाती त्याला चपाती, ज्याला भाकरी त्याला भाकरी.
एक मिनिट.
सुक्कं मटण, रस्सा मटण, भात,
काका, जेवण झाल्यावर जेवण झाल्यावरती फिरायला जायचं.
कांदा बिंदा पण आहे. ठीक आहे. आणि असं जेवण. आणि शौर्य पण जेवतोय.
जेवण झाल्यावर
शौर्याला चावून चावून खायला लावलंय नाही तर.
लाईक ठोका दोन दोन.
हा <laughs> दोन दोन लाईक.
चालतं, मी पण नाही, लाईक टेन ठोका टेन.
आणि याचं इंस्टाग्राम अकाउंट आहे. नाव काय आहे इंस्टाग्राम अकाउंटचं?
शौर्य खामकर.
तो सांगेल काय नाव आहे. सचिनी काढलेली ड्रॉइंग नाही, आता कोणतं काढलं दाखव. हे
शेवरा नुसतं रड काय बरं का, नुसतं रडत राहतं.
हां हे काढलं, पण आता कोणतं काढलं? हे हे किती भारी काढली, बापरे वा सुंदर.
गार्डन मध्ये गेलो रडत राहतं नुसतं.
शौर्याची पण ड्रॉइंग चालू आहे आणि शौर्याची ड्रॉइंग लय भारी चालू आहे,
काही नाही होत नाही.
ये ये देखो और मेरे वीडियो को एक लाइक ठोकना.
मस्त. <laughs> दिलं तरी सगळंच.
लोकां लोकांना काय माहिती ते आहे का नाही, त्यांना वाटतं तू हातानेच काढतोय काय.
ये बघा, मी ये ये, ये देखो, ये मैंने काढ़ी है और
काढ चुपचाप, झालं.
काढी आहे.
नहीं, ये मेरे मम्मी ने काढ़ी है और ये मैं अभी निकाली है, निकाली.
हां काढ. शौर्याने काढलेले चित्र, स्वतःहून काढलेल्या चित्राला रंग पण भरलेला आहे. वा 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 वा. आणि सचिनी पण जे काढलेलं आहे त्याला सुद्धा मस्त असा रंग दिलेला आहे, सुंदर.
तसं मग मी याला तसं नाही करू देत.
दोन्ही काढले तिने, दोन्ही याला चित्रांना रंग दिलेला आहे.
सगळं नाही वापरायला काढायचं. एक खराब झालं का मग दुसरं काढायचं असं. आता त्या दोघांना अडीचशे.